तर्फे आज दिनांक दोन बारा सतरा रोजी भाजपाचे माननीय अनिल अण्णा गोटे, सतीश मांगले, श्रद्धा मांगले यांच्या संदर्भात घेतली. हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त भोला बाजार या ठिकाणी एक साथ फाउंडेशनतर्फे भव्य रक्तदानाची घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राष्ट्रवादी भवन रेल्वे स्टेशन या ठिकाणी सकाळी दहा वाजता घेतली प्रेस. भाजपाचे आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या कारनाम्यांची ऑडिओ क्लिप व्हायरल प्रसिद्ध करणार आहे. ठाणे येथील खंडणी विरुद्ध पथकाने दहा कोटींच्या खंडणीपैकी टोकन म्हणून तब्बल एक कोटी रुपये घेताना सतीश सखाराम मांगले व श्रद्धा मांगले यांना डोंबिवली येथून ताब्यात घेतले. ज्यावेळी सतीश मांगले, श्रद्धा मांगले यांना रंगेहात अटक केल्याच्या बातम्या संपूर्ण राज्यभरात वर्तमान paper, T V channels, electronics media, social media सारख्या माध्यमातून प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यावेळी आम्ही गोटे यांच्या मानसपुत्र आहे. त्यांनी भोवलवार या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून दहा कोटींची मागणी केली होती. ही सर्व माहिती मनोज मोरे यांनी पत्रकार परिषदमध्ये दिली. या प्रेसमध्ये मनोज मोरे यांनी ऑडिओ क्लिप ही पत्रकार परिषदेमध्ये ऐकवली. यावेळी राजवर्धन कदमबांडे, मनोज मोरे आदी कार्यकर्ते या प्रेसला उपस्थित होते.
ये सिर्फ आरोप नहीं है, ये आरोपों के साथ मैंने पुरावे भी दिए, जिसमें ऑडियो क्लिप है. ऑडियो क्लिप में गोटे एक मुंबई के एक व्यापारी से बात कर रहे हैं, उसमें उसको दहशत में ले रहे हैं. एक आमदार हूं मैं, मैं कोई आलतू फालतू आदमी नहीं हूं. और गोटे क्या चीज है ये धुलिया में जाके आप पूछो लोगों से, गोटे नाम की बीमारी एक बार लग जाती है तो ये बीमारी की कोई दवा नहीं है. अशा पद्धतीने ते त्याला धमकवत आहे. तो एका गाडीच्या व्यवहारात त्याच्याशी बोलतो, एक गाड़ी के व्यवहार में वो वो लोगों से बात कर रहे हैं. और आमदार गोटे, सतीश मांगले, श्रद्धा मांगले, ये एक क्रिमिनल सिंडिकेट है. उसके मैंने पुरावों के साथ में आज प्रेस के सामने.
हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त भोला बाजार या ठिकाणी एक साथ फाउंडेशन लकडा बाजारतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदानाला हिंदू मुस्लिम कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. सहा सात वर्षांपासून भोला बाजार या ठिकाणी रक्तदान शिबिर आसिफ शाह व कार्यकर्ते यांच्यातर्फे आयोजित करण्यात येते. येथे दोनशे रक्तदात्यांनी रक्तदान केल्याने फार मोठे कार्य झाले असे समजते. या कार्यक्रमाच्या वेळी आसिफ शाह, युसुफ पिंजारी, अमित अण्णा जिमो सरकार, जितेंद्र मोरे, आझादनगरचे P S I Datta More Saheb, Salim Bhagwa, Imaj Pathan, Parvesh Mansuri, Ashfaq Shah, Mushtaq Pailwan, Bablu Bhaiya Pathan, सय्यद शेख हे सर्वजण या रक्तदानाच्या शिबिराला हजर होते.
सालाबादाप्रमाणे मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपल्या जयंतीनिमित्त पुढच्या सालाबादाप्रमाणे एकशे पस्तीस बाटली आम्ही केली होती. आता दोनशेपर्यंतचे टार्गेट आहे. ज्या रक्तदारांनी पुढच्या वर्षी आम्हाला दान केलं होते, ज्या वर्षी त्यांचाही सहयोग आहे. अनेक धुळ्यातले पूर्ण गुरुबाचेही आम्हाला सहयोग आहे. दलित मुस्लिम ऐक्याच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम घडवलेला आहे आणि इथे जास्तीत जास्त.